आगामी स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात वंचित बहुजन ऍक्टिव्ह मोडमध्ये, तर संगमनेर शहरात झाली पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक. काय झाली चर्चा, बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातली आणि बातमी आहे ती राजकीय क्षेत्रातून. प्रेक्षकांनो, नुकत्याच सुप्रीम कोर्टाने केलेल्या आदेशानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात बरेच राजकीय पक्ष हे आपापल्या तयारीला लागले आहेत. त्यातच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देखील संगमनेर शहरात विश्रामगृहामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा पदाधिकारी तसेच संगमनेर शहर व तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली आहे. आगामी होऊ घातलेल्या निवडणुकांसंदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा कमिटीची संगमनेर तालुक्यामध्ये राज्याच्या उपाध्यक्षा तसेच उत्तर नगर जिल्हा समन्वयक दिशा पिंकी शेख यांच्या अध्यक्षतेखाली तसेच जिल्हाध्यक्ष विशाल भैया कोळगे, जिल्हा महासचिव अनिल जाधव, जिल्हा संघटक वैभव मोकळ, जिल्हा संपर्क प्रमुख अजिजभाई वोरा यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक संपन्न झाली असून या बैठकीला युवा जिल्हाध्यक्ष प्रवीण भाऊ लाड, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जावेदभाई शेख व सर्व तालुका अध्यक्ष व शहर अध्यक्ष पदाधिकारी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
जय भीम. आज संगमनेर येथे अहमदनगर उत्तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन निमित्त बैठक झाली. वंचित बहुजन आघाडीचे सगळे जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी इथे उपस्थित होते. जिल्हा तालुक्याच्या कमिटीचे सगळे पदाधिकाऱ्यांच्या सोबत चर्चा करून आतापर्यंत बांधणी कुठपर्यंत आली या संदर्भात चर्चा झाली. तयारी जय्यत झालेली आहे. बऱ्याच कानाकोपऱ्यापर्यंत वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी काम नेलेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुका आम्ही स्वतंत्रपणे लढण्याच्या तयारीत आहोत आणि येणारा परिणाम आपण पाहणार आहोत. जय भीम.
प्रथमतः सर्व महापुरुषांना अभिवादन. आ, ज्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी पक्षाने आ, जिल्हा समन्वयक म्हणून आ, उत्तर अहमदनगर जिल्ह्यासाठी आ, माननीय दिशाताई शेख यांची नेमणूक केली आणि त्यांच्याच प्रमुख उपस्थितीत आज जिल्हा आढावा बैठक होऊन एक खेळीमेळीत ही बैठक होऊन आज जिल्ह्यातील कार्याचा आढावा घेऊन आज गा तालुक्यातील शेवटच्या घटकापर्यंत वंचित गेलेले आहे त्याच मार्गावर आपण जाऊन उमेदवाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांसाठी एक चांगले उमेदवार कशा पद्धतीने देता येईल आणि ते उमेदवार एक आपल्याला विजयश्री कसे खेचून आणतील यासाठी आजची आढावा बैठक ही संपन्न झाली आहे. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या मुवमेंटवर काम करून आज कामाला लागा या धर्तीवर जिल्ह्यात एक ऊर्जा येऊन एक ताईंच्या येण्याने एक नवचै नवचैतन्य होऊन आज जिल्हा कामाला लागून सर्व गट गण सर्व कार्यकर्ते ऍक्टिव्ह होऊन एक उभे राहिले. सर.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.